ज्या पुस्तकाचं कव्हर पेज तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात हे पुस्तक जास्त मोठं नाही पण खूप महत्त्वाचं आहे. कोणत्याही लोकशाही देशामध्ये लोकशाही सरकार का कोसळतं याचं उत्तर या पुस्तकामध्ये तुम्हाला सापडू शकतं. हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की कोणत्याही लोकशाही सरकारनं कोणत्या सतर्कता बाळगल्या पाहिजे आणि तिथल्या जनतेनं कशा पद्धतीनं सावध असलं पाहिजे. या पुस्तकामध्ये फक्त चाळीस पेजेस आहेत आणि या चाळीस पेजेसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय मतदारांना लिहिलेलं एक पत्र आहे. या पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्ताधाऱ्यांना आणि जनतेला लोकशाही कशी टिकवून ठेवायची याचा इशारा या पुस्तकामध्ये दिलेला आहे. हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. आपण हे जर पुस्तक वाचलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की नेपाळमधली लोकशाही का कोसळली, त्याची कारणं तुम्हाला या पुस्तकामध्ये सापडू शकतात. त्याच्यामुळे हे पुस्तक आपण एकदा वाचलं पाहिजे. हे पुस्तक जरी तुम्हाला कुठे मिळालं नसलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण मला वाटतं अठराव्या खंडामध्ये देखील असू शकतं, माझ्या काही नजरेस आलं नाही, पण अठराव्या खंडामध्ये हे भाषण असू शकतं. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही इशारे दिलेले आहेत की कशा पद्धतीने लोकशाही सरकार हे कोसळली जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासचं भाषण असेल किंवा या पुस्तकामधलं हे मतदारांना लिहिलेलं पत्र असेल, या दोन्ही गोष्टी आपण एकदा तपासून बघितल्या पाहिजे. म्हणजे नेपाळमधली लोकशाही का कोसळली हे आपल्या लक्षामध्ये येईल. भारताच्या आजूबाजूला असलेले सगळे देश, श्रीलंका, बांगलादेश, नेपाळ, अफगाणिस्तान, पाकिस्तान, आता ह्या कुठल्याही देशामध्ये लोकशाही राहिली नाही. त्याच्यामुळं भारताची लोकशाही हा आशिया खंडातला सगळ्यात महत्त्वाचा विषय सध्याच्या कालखंडामध्ये आपल्याला दिसतो. पण भारताची लोकशाही ही पूर्ण लोकशाही आहे का, तर ती अजिबात नाही. तुम्ही जर इकॉनॉमिक इंटेलिजन्स युनिटची रिपोर्ट काढून बघितले तर तुम्हाला असं लक्षात येईल की भारताची लोकशाही ही प्युअर Democracy किंवा ज्याला आपण पूर्ण लोकशाही असं म्हणतो, ही पूर्ण लोकशाही अजूनही नाही आहे. जर या लोकशाहीला पूर्ण लोकशाहीकडे घेऊन जायचं असेल तर काय केलं पाहिजे याचा इशारा देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये दिलेला आहे. या पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात की भारतातली लोकशाही का कोसळू शकते किंवा कुठल्याही देशामधली लोकशाही का कोसळू शकते, त्याची काही कारणं या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. आणि त्यातलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे बहुसंख्याकाचा अल्पसंख्याकावरती असलेला दबाव, जे नेपाळमध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. पण याची बातमी आपल्याला आणखीनही क्लिअरली सांगितली जात नाही. फक्त कारण दिलं जात आहे की सोशल मीडिया बंद केल्यामुळे तरुणांनी उठाव केला, जनरेशन झेडने उठाव केला आणि लो नेपाळमधली लोकशाही कोसळली, असं अजिबात नाही. त्यातलं फक्त एकच हे कारण नाही आहे. त्यातलं महत्त्वाचं कारण हे आहे की बहुसंख्याकाचा अल्पसंख्याकावरती असलेला दबाव. तिथे जे काही हिंदू राष्ट्रवादाची घोषणा केली जात होती ती घोषणा अनेकांना नको होती आणि त्याच्यामुळं हा उठाव खूप दिवसापासूनचा सुरू होता.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भाषणामध्ये, या पत्रामध्ये देखील त्याचा उल्लेख केलेला आहे की बहुसंख्याकांनी अल्पसंख्याकावरती कधीही प्रेशर निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. अल्पसंख्याकांना सोबत घेऊन त्यांच्यासोबत वाटाघाटी करूनच तुम्हाला राजकारण करावं लागतं. नेपाळमधली जनता या बहुसंख्याकवादाला कंटाळली होती आणि त्यांना असं वाटत होतं की हे सगळे बाजूला केले गेले पाहिजे. ही धुसफूस खूप दिवसापासूनची होती. एक, त्याचे डिटेल विश्लेषण त्या पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तिथं असलेला जो काही वारसा आहे, वारसा म्हणण्यापेक्षा आपण त्याला राजकारण्यांचे वारसदार असतील, राजकारणामध्ये असलेला नेपोटिझम हा तिथल्या लोकांना नको होता. म्हणजेच काय, तर नेत्यांचा मुलगा नेता, नेत्यांची सून परत राजकारणामध्ये, मुलगा राजकारणामध्ये, बायको राजकारणामध्ये, पुतण्या राजकारणामध्ये, या सगळ्या ज्या गोष्टी होत्या या गोष्टीला तिथले लोक जे आहेत, तिथले तरुण जे आहेत ते कंटाळले होते. सगळं काही राजकारण त्या नेत्याच्या कुटुंबाच्या अवतीभोवती फिरत होतं. विधानसभा असेल, संसद असेल, महानगरपालिका असेल, जे काही असेल ते सगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये या नेत्यांचे नातेवाईक या पदावरती बसलेले होते. सामान्य माणसाला तिथे कुठलीही संधी मिळत नव्हती आणि म्हणून हे मागच्या जवळपास सतरा वर्षापासून सुरू आहे. या सतरा वर्षामध्ये जवळपास तेरा वेळेस इथलं गव्हर्नमेंट बदललेलं आहे. ही जी धुसफूस आतमध्ये होती ही बाहेर काढण्यासाठी तरुण तिथले प्रयत्न करत होते आणि वारंवार तिथलं सरकार कोसळत होतं. त्याचं कारण हा नेपोटिझम एक होता आणि त्यांना असं वाटत होतं की आता राजकारणाच्या वारसदारांना आपण निवडून नाही दिलं पाहिजे. याचं उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच भाषणामध्ये दिलेलं आहे आणि ते म्हणतात की जर राजकारणामध्ये सातत्याने एकाच व्यक्तीला किंवा त्याच्या कुटुंबियाला तुम्ही निवडून देत असाल तर तुमची लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि तेच नेपाळमध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यांनी याच पत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जॉर्ज वॉशिंग्टनचं उदाहरण दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जॉर्ज वॉशिंग्टनला लोकांनी कशा पद्धतीनं अमेरिकेमध्ये देव मानलं होतं. त्यांना पहिल्यांदा निवडून दिल्यानंतर पुन्हा दुसऱ्यांदा निवडून दिले गेलं, लोक ऐकायलाच तयार नव्हते. सातत्याने लोक त्यांना असं म्हणत होते की तुम्हीच आमच्या देशाचे राष्ट्राध्यक्ष असले पाहिजे. पण शेवटच्या टप्प्यावरती जॉर्ज वॉशिंग्टनने सांगितलं की जर तुम्हाला वारंवार मलाच राष्ट्राध्यक्ष करायचं होतं, पुन्हा पुन्हा मलाच जर निवडून द्यायचं होतं तर तुम्ही लोकशाही स्वीकारली कशासाठी? जर तुम्ही असंच करत राहिलात तर एके दिवशी तुमची लोकशाही धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जॉर्ज वॉशिंग्टनने सांगितलं की एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, पण तिसऱ्यांदा कोणालाही राष्ट्राध्यक्ष करू नका. म्हणून अमेरिकेमध्ये अजूनही तिसऱ्यांदा कोणालाही राष्ट्राध्यक्ष केलं जात नाही. हे उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये दिलेलं आहे की तुम्ही जर वारंवार त्याच नेत्यांना निवडून देत असाल तर तुमच्या लोकशाहीवरती त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. तेच नेपाळमध्ये झालेले आपल्याला पाहायला मिळतं.
आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे विवेकी मतदार हा जो महत्त्वाचा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला होता आणि भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे सव्वीसमध्ये आपल्याला मतदानाचा अधिकार देत असताना तिथं जो काही अनसाऊंडनेस ऑफ माइंड हा शब्द वापरलेला आहे, हे जरा तपासून बघितलं पाहिजे की नेपाळमध्ये देखील जे विवेकी मतदार आहे त्यांना हे जे काही हिंदू राष्ट्र आहे, हा जो काही नेपोटिझम आहे किंवा हा जो काही बहुसंख्याकवाद आहे, हा वाद तिथे नको होता, कारण तिथले लोक विवेकी झालेले होते आणि काही लोकांमध्ये याची चर्चा सातत्याने सुरू होती आणि म्हणून तिथं अशा पद्धतीची क्रांती झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशी जी काही बरीच कारणं आहेत ती कारणं या पुस्तकामध्ये, या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आहेत. ही सगळी जर कारणं आपण वाचून बघितली तर तुमच्या लक्षामध्ये येईल की नेपाळमधलं जे गव्हर्नमेंट आहे हे गव्हर्नमेंट का कोसळलं, तिथं आंदोलन का झालं आणि लोकशाही धोक्यात का आली. दोन हजार आठमध्ये ज्यावेळेस नेपाळने राज्यघटना स्वीकारली त्यावेळेस भारताच्या या पार्श्वभूमीवरतीच त्यांनी राज्यघटना स्वीकारली होती. भारताच्या राज्यघटनेचे अनेक संदर्भ ही राज्यघटना तयार करताना वापरण्यात आलेले होते, कारण भारताची राज्यघटना ही सक्षम राज्यघटना आहे असं म्हटलं जात होतं. पण राज्य करणारे लोक कोण आहेत याच्यावरती डिपेंड करत आहे की ती राज्यघटना कशी राबवायची. हेच उदाहरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच्यामध्ये देखील दिलेलं आहे या पत्रामध्ये, आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की राज्यघटना किती चांगली आहे याला काही अर्थ नाही आहे, तिला राबवणारे लोक किती चांगले आहेत हे महत्त्वाचं आहे. राबवणारे लोक जर चांगले असतील तर वाईट राज्यघटना देखील चांगली ठरू शकते आणि जर राबवणारे लोक जर वाईट असतील तर चांगली राज्यघटना देखील वाईट ठरू शकते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच पत्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून नेपाळमध्ये जे काही राज्यकर्ते सत्तेवरती आले ते राज्यकर्ते चांगले नव्हते हे वारंवार दिसून आलं आणि म्हणून तिथं असलेली जी चांगली राज्यघटना आहे ती देखील वाईट ठरलेली आपल्याला पाहायला मिळते. भारतामध्ये असं का होत नाही आहे याचं कारण म्हणजे भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बसवून दिलेली जी सिस्टम आहे ती खूप मजबूत आहे. पण भारतामध्ये देखील असं होऊ शकत नाही असं नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याचा इशारा याच पत्रामध्ये दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या लोकांना आर्थिक आणि सामाजिक समता मिळालेली नाही त्या लोकांना तुम्हाला आर्थिक आणि सामाजिक समतेच्या पातळीवरती आणावं लागेल. जर तुम्ही आणू शकला नाहीत तर तुमची देखील अवस्था अशी होऊ शकते आणि भारताची राजकीय लोकशाही देखील कोसळू शकते. हा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये याच पुस्तकामध्ये, याच भाषणामध्ये दिलेला आहे. आणि त्यांनी म्हणून सांगितलेलं आहे की हा विषमतेचा प्रवास आपण किती काळ करणार आहोत हे निश्चित नाही आहे, पण हा विषमतेचा प्रवास जर दीर्घकाळ करत राहिलो तर लोकांच्या मनामध्ये असलेली जी काही धुसफूस आहे ती बाहेर येऊ शकते आणि इथल्या राजकीय लोकशाहीचा डोलारा कोसळू शकतो. हा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच पुस्तकामध्ये दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समता नावाचा जो प्रकार आहे याच्याकडे आपण जास्त लक्ष देत नाही आणि हीच भानगड नेपाळला देखील भारी पडलेली आहे, आपल्या लक्षात आली पाहिजे.
की जिथे समता नसते तिथे लोकशाही राहू शकत नाही आणि म्हणून नेपाळमध्ये जी समता प्रस्थापित करण्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित होतं ते झाले नाहीत आणि म्हणून नेपाळची अवस्था अशी झालेली आहे. भारतातल्या लोकशाहीमध्ये देखील ही सगळी कारणं आपल्याला सापडतात. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे भाषण एकदा आपण नक्की वाचून बघितलं पाहिजे. या भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय लोकशाहीचं भवितव्य सांगितलेलं आहे. हे भाषण फक्त भारतातल्या लोकशाहीसाठी नाही आहे, तर जगभरामध्ये जिथे जिथे लोकशाही स्वीकारली गेलेली आहे तिथल्या तिथल्या प्रत्येक लोकांनी हे भाषण नक्की वाचलं पाहिजे आणि ते समजूनही घेतलं पाहिजे आणि आपल्या लोकशाहीसमोर असलेले जे धोके आहेत ते धोके देखील ओळखले पाहिजेत. आपल्याला नेमकं नेपाळमध्ये घडलेल्या घटनेबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या भाषणाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.